एक, दोन.
दोन, तीन.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत कोप्रोलीला. कोप्रोलीला कशासाठी? तर फार्म हाऊसवर आलेलो आहोत. बघा लोकेशन बघा, आणि हा लोकेशन आहे कोप्रोलीमध्ये. कसा जावाचा तिथं आणि कसा पोचायचा तिथं ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. हा रोड आहे कोप्रोली साईडचा आहे आणि हा रोड आहे तो चिरनेर मार्ग आहे, म्हणजे कलमुसरा चिरनेर मोठी जुई. या रोडने बघा इकडं आहे तो गोदरा कंपनी, म्हणजे गोदरा मोटर्स यार्ड. इथून राईट मारायचा, खरे राईट साईडलाच आहे तो ध्रुवा फार्म हाऊस. चला दाखवते तुम्हाला. इकडे आपली स्कूटी आहे, स्कूटीवरून तुम्हाला दाखवते कसा रोड आहे तो. चला या. तर समोरच बघता तो आलेला आहे तो ध्रुवा फार्म हाऊस. बघा एंट्री केल्यावर असा समोरच काय नजारा. समोरच बघा लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बघा घसरगुंडी आणि गार्डन पण आहे. इथून एंट्री केली करे बघा समोरच नाश्ता करण्यासाठी, थोडा रिलॅक्स होण्यासाठी बसण्यासाठी जागा आहे. बघा मस्त एकदम सावलीचा ठिकाण आहे. आणि समोरच बघा फार्म हाऊस, पोहण्यासाठी वॉटर पार्क. बघा मजा करताना एन्जॉय. एकदम मोठा असा आहे आणि खोल बघा किती आहे तो, छोटे मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी. बघा तिकडं जवळजवळ किती वंड आहे तो बघा. जा बाबू. आणि इकडं किचन आहेत.
इकडं किचन आहे, कुठली रेसिपी तुम्हाला बनवायला. इकडं मस्तपैकी किचन, इकडं फ्रीज आहे, काही थंडा बिंडा ठेवायला तुम्हाला, मस्त आहे. आणि इकडं बसण्यासाठी पण जागा आहे. आणि इथं चेंजिंग रूम तुम्हाला मिळेल, तो चेंजिंग रूम एकदम साफ आणि सुथरा. आणि इकडं नाचण्यासाठी बघा डीजेची सोय, साऊंड आहे, सध्या चार्जिंगला ठेवलेला आहे. आणि बाजूला बघा बोटिंग आहे, सध्या तर चालू नाही मला वाटतंय, काम चालू आहे. इकडं बोटिंगची पण व्यवस्था आहे, काही दिवसांनी होईल चालू. बघा मस्तपैकी पाणी एकदम क्लिअर आणि मोठा पण आहे वॉटर पार्क आणि एकदम भारी वाटतंय नजारा. बघा इकडं तुम्हाला समोरच बघायला भेटेल तो गार्डन, इकडं काम चालू आहे. आणि हा ध्रुवा फार्म हाऊस आहे तो कोप्रोलीमध्ये. तुम्हाला लोकेशन तर पाठवलेलं आहे, कसा याचा कसा नाही, आपल्या जवळच आहे, स्वस्त आणि मस्त आहे, प्रत्येकाला परवडेल असा. कारण लांब जाण्यापेक्षा जवळच यावाचा. बघा राहण्यासाठी इकडं खोल्या आहेत आणि तिकडं किचन विचन सगळं काही आहे आणि तिकडं वॉटर पार्क आहे. बघा एकदम भारी वाटतंय. इकडं बघा काम अजून चालू आहे, इकडं बहुतेक बाकी आहे अजून काम आणि इकडं बहुतेक झालेलं आहे. त्याच्याचसाठी आपण आज आलेलो आहोत कोप्रोली गावामध्ये farmhouse व ध्रुवा फार्म हाऊस. मस्त एकदम बघा, सो ब्युटिफुल, भारी नजारा आहे एकदम. वॉटर पार्क आहे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. आणि इकडं बसण्याची व्यवस्था, तिकडं किचन, चेंजिंग रूम आणि तिकडं बसायला थोडा रिलॅक्स व्हायला खुर्च्या पण मांडलेल्या आहेत बघा. यो आहे वॉटर पार्क आणि बाजूला बसण्यासाठी मस्त आहे. बघा किती मोठा आहे तो. इकडं माझा बच्चा.
काव्य दादा, काव्य दादा कसा वाटते पोहायला? हॅलो, आलोच. दादा कसा वाटतंय?
मस्त.
एन्जॉय, एन्जॉय पाहिजेच.
फुल फुल भारी.
इकडं आशू दादा, आशू दादा दोन वेळा आला इकडं.
माहिती आहे.
इकडं माझा बच्चा आहे. बच्चा तुला कसा वाटतंय? स्पर्श भारी वाटतंय.
भारी वाटतंय.
पहिल्यांदाच आलास ना? इकडे रुचा दीदी, रुचा दीदी मजा एकदम आहे वॉटर पार्कला.
मज्जा या, तुम्ही पण या. जो कोण व्हिडिओ बघत असाल तर नक्की विजिट करा या फार्म हाऊस.
हा एकदम भारी वाटतंय एकदम.
एकदम भारी.
कोपरोलीला आहे, कोपरोलीला.
कोपरोलीला बरोबर. श्रुती दीदी, रजनी वहिनी, क्रांती ताई, काय बोलसाल? कसा वाटला तुम्हाला? मस्त वाटला?
कावे दादा ट्रेन बनली पाण्यामध्ये.
कसा वाटला वॉटर पार्क?
एकदम भारी, एक नंबर.
आणि जवळ
जवळच्या जवळ एक नंबर. धुंदरी डॉट कॉम.
कोप्रोली
कोप्रोली फार्म हाऊस.
मस्त एकदम, सगळ्यांना आवडला बघा. पाणी पण बघा एकदम क्लिअर. तर चला मित्रांनो, बघितलं असाल फार्म हाऊस कसा आहे तो. आता आपल्याला पण राहावं नाही. चला आता वॉटर पार्कमध्ये मस्तपैकी पोहण्याचा आनंद लुटतो. चला
पवत पवत ये.
बघा, सुरुवात केली डायरेक्ट, नो चेंजिंग, डायरेक्ट कपडे डायरेक्ट उडी डायरेक्ट.
येते येते.
लय भारी वाटते पाणी, थंडगार आणि जवळच. इकडे आशू दादा आहे. आशू दादा लय भारी. धुंद्री डॉट कॉम काम पच्चीस.
काम पच्चीस.
पच्चीस भाई करेंगे.
दादा, दादा या या. दादा आहे, मस्त वाटला पवाला, भारी, जवळच्या जवळ आणि स्वस्तात मस्त.
दादा पण बघ, यो बघ, यो भाई, यो मस्त फार्म हाऊस आहे.
हॅलो,
एवढा भारी स्वस्त पण आहे.
जरासा एकदम
एक पोवा
इकडे वहिनी आहेत आपल्या. वहिनी काय बोलसा?
मज्जा, फुल एन्जॉय.
मज्जा, फुल एन्जॉय.
नाही,
बघा पाण्याची खोली बघा किती आहे इथं.
मी
ही शेवटची खोली इथपर्यंत आहे बघा.
बुडलो अख्खा, पाणी जाम आहे.
पाणी जाम आहे बोललं. बुडली बुडली बुडली, जाम भारी वाटते ना.
जाम भारी, एक नंबर. हो.
इकडं श्रुती दिदी आहे.
हो दे थोडासा.
कसं वाटतंय श्रुती दिदी तुला? मस्त.
आई
इकडं दिदी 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 हॅलो, कसं वाटतंय तुला?
हॅलो बोल, हॅलो.
मस्तच वाटतंय.
मामा आईला घ्या.
आईला घेतली.
आई बघ कशी पावते.
खरंच एकदम भारी वाटतंय हा Farmhouse.
मला पण एकदम खाली जात नाही.
आणि वॉटर पार्क बघा, एकदम क्लिअर पाणी आणि भारी वाटतंय. आणि प्रवास बोलला ना इथं तर एकदम जवळ आहे. कलमुसऱ्यापासून फक्त दोन किलोमीटर आहे आमचे. प्रत्येक गावांना हा Farmhouse जवळ आहे. कुठून पण या, उरण तालुक्याशी बोला, पनवेल विनवेल, मस्तपैकी आहे. कारण हे गावांना जवळचे गाव आहेत ना, त्यांना हा Farmhouse एकदम सोपा आणि जवळ आहे. बघा कोप्रोली बोलला तर आपला नाका आला, तिथपासून थोडा एम टी आर चालू होता आणि तिथं तुम्हाला लोकेशन दिलेलं आहे कसा यायचा तो. एकदम जवळ आणि स्वस्त आणि मस्त. रेट पण कसा आहे Family वाईज, ओळखी व कमी पण घेतात, कारण जशी ओळख असेल तसं कमी घेतात पैसे. आपल्या इथं ओळखीवरच झाला काम, कमी पैसा. तुम्हाला वाटत होतं ॲडव्हर्टाईज करते, तर असं काय नाही. असं फिरायला आलो म्हणून एक आठवण, आणि ज्यांना ज्यांना माहिती नाही त्यांना माहिती करून द्यायचा आपला एक हेतू होता, म्हणून तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवला Farmhouse कुठे आहे, कसा आहे. कारण प्रत्येकाला कसं आहे माहीत नसतंय, तर हे माहिती करून देण्यासाठी ही व्हिडिओ बनवलेली आहे. तर चला एन्जॉय करतो, सगळी मजा करतो. आणि पण मस्त वाटला. इकडे भाऊ आहे, मग कसा वाटला तुम्हाला इथं?
लय भारी, जवळचे जवळ.
आणि स्वस्त आणि हा ये बघा
मस्त.
आवरी आला तवरी बसायला.
टुप्पाव पावतान. वहिनी काय पावतच नाही, चालतो फक्त.
आम्ही चालतो पाण्यात. आम्हाला चालता येतं, पोहता नाही. मम्मी दनादन पोहताय.
फुल एन्जॉय.
हो भाऊ.
एक दोन तीन नाचा.
एक दोन.
स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची.
मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची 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 सुपली सोन्याची.
तर गाईज चला आता लंच टाईम झालेला आहे आमचा. मस्त Swimming पूलमध्ये पोहलो, आता जेवतो मस्तपैकी ना पुन्हा एकदा संध्याकाळपर्यंत Swimming पूलमध्ये एन्जॉय करतो. Family सगळी वाट बघताय. चला आता इकडे गरमागरम मस्त पकोडे होतात आणि बिर्याणी आणलेली आहे पार्सल आणि मंडळी सगळी इकडं वाट बघताय.
या चली
रुचा दीदी किती एन्जॉय.
बोला, खूप मजा केली.
आता जेवायचं आहे,
जेवायला या आता सगळी.
सगळी वाट बघतान.
माझं झालेलं होतं. तुटली ती तुटली. हा? तुटली ती बॉय तुटली. ए मांजर आली.
असे दादा प्लेट आली का ना अजून बिर्याणीची? येली. Wait for watch. मस्त बसण्याची व्यवस्था आहे इथं. बाजूलाच आहे खाडी, खाडी आहे मच्छीसाठी. बोटिंग अजून चालू नाही झाली, बोटिंग पण आहे, काही दिवसांनी होईल चालू. आणि इकडं काम चालू आहे अजून. मस्त ना लोकेशन आहे.
जवळ या मस्त बिर्याणी मस्त नंबर. मस्त बाप
छोटी मंडळी बसली मस्तपैकी बिर्याणी खायला.
यो पण मस्त आहे.
बिर्याणी सोबत पकोडा.
मस्त
इकडं भाऊ, वहिनी, दादा,
हा हा एक नंबर पिल्लू शंभर.
श्रुती दीदी, इकडं रुचा दीदी, आशू.
जेवायला या सगळी जेवायला.
जेवायला या सगळं.
मस्त बिर्याणी आहे, तंदुरी बिर्याणी. चला आपल्याला बसून द्या आता. भरवा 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 बघा,
ओ घ्या हो, ओ घ्या हो,
घ्या हो घ्या. ए कडक. आता वहिनी तुम्ही भरवा, नाव घ्या वहिनी, तुम्ही भरवा आता.
नवीन नवरा
ए बघा लव बर्ड.
मला नाही आवडत या. काय आहे?
रायता आहे तो.
कसा वाटला यांचा जोडा?
एक नंबर.
कांतू
लक्ष्मी नारायणाचा जोडा.
चटणी आहे कुठं?
खाऊच्या नाही.
तिकडं आहे.
इत खाऊची पिशवी कुठं आहे?
रुचा दिदीने बघा नुसतं पकोड बिर्याणी, तंदूर बिर्याणी.
कुठं आहे चटणी?
आशू दादा बघा उगलाय नुसतं बघ खाऊन. स्टील बॉडी झाली, स्टील बॉडी.
ताकद आहे, ताकद आमच्यात. हेच खाऊन ताकद मिळते,
प्रोटीन युक्त काय केमिकल युक्त?
प्रोटीन युक्त.
चला गाईज, झाला टाइम जेवाचा.
कधी बोललास कधी बोललास
पकोड्यांची टेस्ट मस्त आणि त्यात तंदुरी बिर्याणी.
करायचं कसं
हे होममेड आहेत, म्हणजे Farmhouse बनवलेलं. आणि बिर्याणी पार्सल आणलेली.
कुठं आहे?
चला जेवतो थोडा, मग संध्याकाळपर्यंत आपण Swimming पूलमध्ये मस्त पोहणार आणि एन्जॉय करणार. बघा छोट्या मुलांसाठी मस्त सगळी सोय केलेली आहे. मस्त टाइम याच्यात घालवता येईल अशी सोय आहे. चला लंच टाइम झाला, आता पुन्हा एकदा आपल्याला Swimming पूल मध्ये जायचं आहे. फुल मजा, फुल मजा. इकडे आशू दादा आहे आपला. आशू दादा काय बोलशील?
मस्त, एकदम मजा आहे.
मस्त मजा एकदम पॉवरफुल मध्ये. आणि पाणी पाहिजे तितका बघा, छोट्या मुलांसाठी तिथं आहे आणि मोठ्यांसाठी बघा पाणी बघा किती खोल आहे इथं.
बुरलो बुरलो गाईस, बुरलो.
या बघा पाहिजे तितका पाणी आहे या बघा.
काहीच नाही टेन्शन.
आणि पाणी अजून वाढवता येईल, पण आम्ही पातळी इतकीच चांगली ठेवायला. बघा पाणी किती आहे, पाहिजे तसा, आणि एकदम मोठा आहे. तर या Farmhouse साठी आलं तर तुमच्यासाठी सगळी काही सोय आहे. म्हणजे बोललं तर जेवणाची सोय करण्यासाठी किचन आहे, चेंजिंग रूम आहे, गार्डन पण आहे आणि आज मोठा इतका Swimming पूल आहे. मोठ्या मुलांना पोहण्यासाठी, मोठी मंडळीसाठी आणि छोट्या मुलांसाठी, आणि गार्डन, घसरगुंडी सगळं काही आहे. आणि बोटिंगची पण व्यवस्था आहे, ती अजून चालू नाही झाली आणि अजून बराच काही काम बाकी आहे, तो पण होणार आहे काही दिवसांत. तर या व्हिजिट करा, मस्त पोहण्याचा आनंद घ्या आपल्या कोप्रोली गावामध्ये. आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर पण देईन, तुम्ही कॉल करा, आणि त्यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाला काय रेट आहे ते तुम्हाला सांगतील Farmhouseचा. कारण Familyला थोडा म्हणजे कमी घेऊ शकता आणि ओळखीवर जर ओळख असली तर कमी घेऊ शकता. असा पर पर्सन मला वाटते चारशे का किती रुपये आहेत ते तुम्हाला फोन करून सांगते ना. फोन केल्यावर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्यांचा नंबर देईन. तर चला, पोहण्याचा आनंद घेतून तुम्ही पण या, मजा करा. आपल्या कोप्रोली गावामध्येच आहे, जवळच, एकदम जवळ आहे. चला
नाही.
हो, मग पाणी नाही पुरं.
नीट पाव, नीट पाव पिल्लो, नीट पाव.
चला, टी टाइम झाला, टी टाइम. शेतावर आलेली माणसांना चहा आलेला आहे. कुठला चहा?
येवले, येवले.
येवले.
आणि टोकवाला आले सर्व कावळे.
पार्सल सगळा चहा मागवलेला आहे, येवले चहा,
येवले चा पिय.
मी तर उडी मारायला.
येवले चहा, रावजी चहा. अजून
ती कुठे गेला खाली?
टायमिंगचं महत्व आहे.
खाली कोणती गेला?
चला चहा प्यायला,
ती कोणती आहे?
चहा बिस्किट, टी टाइम. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. थोडा Swimming पूलला मस्त पोहू आणि मग घरी. सकाळी आम्ही दहा वाजता आलो, आता वाजले जवळजवळ साडेपाच.
मम्मा, आपल्या यो घर आता.
बघू बघू सुप्रिया, ते तुमचं पाय बघू.
येवले.
बघा सगळे आंधव आलेले आहेत. आंधवाचे माणसांना चहा आलेला आहे, टी टाइम.
तेराच. सांगू का सांडल अंगावर दुसरा काय नाही.
दादू साईडला. वर कधी गावाचं नाही.
ग्रामचा.
ती कुठे पुढला पुढला ती पुढला.
चला चहा प्यायला या, चहा
बस तिथं सोन्या दादाच्या बाजूला.
एक द्या कप,
वॅक्स कर. बस तिथं बाजूला.
बिस्किट द्या.
किती
चला मस्तपैकी चहा पितो, नंतर जातो Swimming पूलला.
पप्पांना सांगितलंय, पप्पांना सांगितलंय का चहा द्या.
रुचा दे बिस्किट, दे बिस्किट, बिस्किट.
थोड्या देतो.
मी नुसता पाहू.
ये थांब.
तुला पाहिजे का?
मस्तपैकी येवले चहा पिऊन बिस्किट खा.
हे पाहिजे असेल.
आलो आलो.
कोंबडा वाराडला, चला बोलता, टाइम झाला तुमचा निघाचा.
सोन्या.
कसला भारी आहे बघा.
पप्पा पडले.
तर गाईज चला, आता टाइम झाला आपला निघाचा. थोडी पवतात, सहा वाजलं, आता निघतो आम्ही. मस्त वाटलं ना फार्म हाऊस? तुम्हाला पण आवडला असेल ना? बघितलं ना कसा आहे, सगळी सोय आहे मस्तपैकी. तर या तुम्ही पण आणि भेट द्या ध्रुवा फार्म हाऊस कोप्रोली. आपल्या उरण तालुक्यामध्ये कोप्रोली गाव आहे, त्या कोप्रोली गावामध्ये ध्रुवा फार्म हाऊस आहे. चला बाय बाय.